मित्रांनो, कणेरी मठाची माहिती घेताना आज आपण काही साधूंच्या गुहा पाहणार आहोत. सिद्धगिरी मठ हे कणेरी मठ म्हणून ओळखला जातो. हा मठ काडसिद्धेश्वर परंपरेचे सर्वोच्च स्थान आहे असे सांगितले जाते. पहिले काडसिद्धेश्वर स्वामीजी श्री निरायम काडसिद्धेश्वर सातव्या शतकात आले आणि स्थायिक झाले. तेव्हापासून मठ आपल्या अनुयायांना आध्यात्मिक आणि सांस्कारिक दोन्ही बाबतीत मार्गदर्शन करत आहे. सिद्धगिरी मठ हे काडसिद्धेश्वर परंपरेतील स्थिरपीठ आहे. चला तर साधूंच्या गुहेची सफर करूया. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, याचप्रमाणे पुढच्या भागामध्येही आपण ग्रामीण जुने गाव, बारा बलुतेदार, न्हावी, शिंपी, सुतार, लोहार, चांभार अशा अनेक बलुतेदारांची शिल्पे पाहणार आहोत. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, ही शिल्पे आपल्याला हुबेहूब आपल्याशी संवाद साधत आहेत असे वाटते. असे जिवंत पुतळे कणेरी मठामध्ये उभे केलेले आहेत.
मित्रांनो, पुरातन आयुर्वेदिक उपचार यासाठीचा दुसरा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्याचबरोबर ग्रामीण गाव, जुने ग्रामीण जीवन आणि शेती, बारा बलुतेदार याच्याशी संबंधित अजून एक भाग marathi darshan चॅनलवर उपलब्ध आहे. ते सेपरेट भाग तुम्ही marathi darshan चॅनलवर पाहू शकता. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब नक्की करा.